संधिवातामुळे शरीराच्या हालचाली कमी होऊन काम करतेवेळी शारीरिक वेदना होतात. अशावेळी दुसऱ्यांवरती अवलंबून राहावं लागतं. अलोपॅथिक उपचार केल्यावरती देखील फारसा फायदा झालेल्या रुग्णांसाठी ठाणे सिव्हील रुग्णालय आयुष विभागातील युनानी औषधी उपचार कापिंग थेरपी गुणकारी ठरताना दिसत आहे. गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासून सांधेदुखीचा त्रास असलेल्या रुग्णाला युनानीची मात्रा चांगलीच लागू पडल्याने रुग्णाला मोठा दिलासा मिळाला आहे. ठाण्यात राहणारे सदाशिव मोरे या छप्पन्न वर्षाच्या गृहस्थांना वीस ते पंचवीस वर्षापासून सांधेदुखीचा त्रास होता. सकाळी उठताना, चालताना, पाण्याचा नळ उघडताना इत्यादी कामं करत असताना, शारीरिक हालचाल करताना वेदना व्हायच्या. या त्रासातून मुक्ती मिळवण्यासाठी अनेक उपचार केले, मात्र उपचार निरर्थक झाले होते. या आजारातून कसा बरा होईन याचा विचार सुरू असतानाच ठाणे सिव्हील रुग्णालयातील आयुष विभागामध्ये चांगले उपचार होतात अशी माहिती सदाशिव यांना समजली. त्यानुसार युनानी औषधी उपचार कॉपिंग त्यानुसार युनानी औषधी उपचार कापिंग थेरपीच्या माध्यमातून संधिवातावरती जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार आणि अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर धीरज महांगडे यांच्या मार्गदर्शनाखाली सदाशिव यांच्या संधिवातावरती सकारात्मक उपचार केले असल्याची माहिती युनानी तज्ज्ञ डॉक्टर झुबेर अन्सारी यांनी दिली आहे.